नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. चॅनलवरती नवीन आले असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेलचं बटन नक्की दाबा, म्हणजे रोज सेकंड हँड ट्रॅक्टरचे अपडेट तुम्हाला पाहायला भेटतील. आज आपल्याकडे VST शक्ती या कंपनीचा power tiller विक्रीसाठी आलेला आहे. तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून कंडिशन पाहून घेऊ. तुम्ही पाहू शकता रोटावेटर कशा कंडिशनमध्ये आहे. रोटावेटरचे पाते वगैरे एकदम चांगल्या कंडिशनमध्ये आहेत. चेन कवर एक वगैरे एकदम प्रॉपर कंडिशनमध्ये आहे. तुम्ही पाहू शकता पॉवर टिलरचं इंजन एकदम कंडिशनमध्ये आहे. पॉवर टिलरमध्ये कोणत्या प्रकारचं ऑइल लिकेज वगैरे नाही. इंजनमध्ये कोणत्या प्रकारचं मेंटेनन्स वगैरे नाही, एकदम कंडिशनमध्ये आहे. मॉडेल आहे 2022मधील, एकदम कंडिशनमधील आहे. बॅकसाईडने तुम्ही पाहू शकता बॅकसाईडचे टायर वगैरे एकदम चांगल्या कंडिशनमध्ये आहे. सीट वगैरे एकदम चांगली कंडिशनमध्ये आहे, कोणत्या प्रकारचं डॅमेज वगैरे नाही. पॉवर टिलरचा उपयोग ऊस भरणीसाठी करण्यात आलेला आहे. तुम्ही पाहू शकता पॉवर टिलरचा फ्रंट साईडने कोणत्या प्रकारचा डॅमेज वगैरे नाही. हेडलाईट वगैरे एकदम प्रॉपर कंडिशनमध्ये आहे, कोणत्या प्रकारचा ऑइल लिकेज वगैरे नाही. पॉवर टिलरचा कलरमध्ये कोणत्या प्रकारचा डॅमेज नाही, कलर चांगल्या कंडिशनमध्ये आहे. पॉवर टिलरचा टायर वगैरे एकदम कंडिशनमध्ये आहेत, 70%मध्ये टायर आहेत. त्या पॉवर टिलरची किंमत 1,15,000 रुपये सांगितले आहे. जर कोणी घेण्यास इच्छुक असेल त्यांनी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा आणि ट्रॅक्टरविषयी माहिती जाणून घ्या. असेच सेकंड हँड ट्रॅक्टरचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेलचं बटन नक्की दाबा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.